पोलीस व्हाट्सअप तक्रारीवरून गुन्हा नोंदवणे आवश्यक असे जम्मू कश्मीर आणि लडाख हायकोर्टाचे मत. व्हाट्सअप किंवा मेलद्वारे प्राप्त झालेला गुन्हा नोंदविला जाऊ शकतो असे जम्मू कश्मीर आणि लडाख हायकोर्टाने म्हटले आहे. पोलीस तक्रार घेण्यास नकार देऊ शकत नाही किंवा तक्रार लिहून आणण्याचा आग्रहही करू शकत नाही. तोंडी तक्रार लिहून घेण्याचे त्यांच्यावर बंधन आहे. पोलिसांनी दखलपात्र गुन्ह्याची माहिती मिळताच गुन्हा दाखल करणे बंधनकारक आहे. यासाठी तक्रारीची ही आवश्यकता नाही. माहिती मिळणे पुरेसे आहे. जळगाव जिल्ह्यातील नागरिकांना पोलिसांकडे व्हाट्सअप तक्रारी द्यायच्या असल्यास पोलीस अधीक्षक कार्यालय यांचा व्हाट्सअप नंबर 9422210702 व लेखी स्वरूपात पाठवाव्यात. माननीय हायकोर्ट यांच्या आदेशानुसार तक्रार घेणे कायद्याने बंधनकारक आहे.